शेतकऱ्यांच्या मतांचा फायदा घेऊन सत्तेत येणाऱ्या भाजपनं त्यांच्याकडेच पाठ फिरवली असल्याची टीका आमदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे.
आमदार प्रणिती शिंदे यांनी फुलचिंचोली, मगरवाडी, तारापूर, खरसोळी, पोहरगाव, विटे, आंबेचिंचोली, शंकरगाव या गावांचा दौरा केला. यावेळी बोलताना आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की 10 वर्षात भाजपनं शेतकऱ्यांची फसवणूक केली. महागाईनं जनता त्रस्त झाली आहे. 400 रुपयांचा गॅस 1200 रुपये झाला आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. त्यामुळं माझा उद्देश मतं मागणं हा नव्हे, तर सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेण्यासाठी हा गावभेट दौरा असून याला नागरिकांमधूनही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं मत महायुतीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी मांडलं. सध्या शेतकऱ्यांकडं पाणी आहे, मात्र वीज नाही. फक्त कागदावर 6 तास 8 तास वीज आहे, प्रत्यक्षात मात्र वीज नाही. त्यामुळं आता लोकसभेला आमदार प्रणिती शिंदे यांना निवडून द्यायचं आहे. आपापसातील वाद मिटवून त्यांना कसं मताधिक्य देता येईल याकडं लक्ष द्या. सर्व गट तट विसरून काम करा, असं आवाहन पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे नेते भगीरथ भालके यांनी केलं. या प्रसंगी प्रणिता भालके, प्रकाश पाटील, अमर सूर्यवंशी, सुनंजय पवार, संदीप पाटील, संदीप शिंदे, गणेश माने, महेश आधटराव, सतीश शिंदे, राहुल पाटील, मिलिंद मोलाने, नितीन शिंदे, अनिल माने, कल्याणराव पाटील, राहुल पाटील, किशोर जाधव, संग्राम जाधव यांची उपस्थिती होती.